नजर लागन त्याला, बस झालं ना, किती बघता हो ना.
डिंकपट्टी तयार.
डिंक चॉकलेट. हे पहा, मी केली गुळाची पट्टी. लग्नाला जाऊ लागल्या झाली फजिती. शौर्य शौर्य असं काय रे, पहिल्यांदाच आणला आम्हाला गाडीत आणि असं बरोबर नाही.
तुम्ही आल्यामुळेच झालं.
बाई पोरग, तुमची गाडी खराब झाली त्याचं काय नाही का ना, आम्ही आल्यात म्हणून झालं, आम्ही येत म्हणून तरी जरा सुरक्षित आहेत तुम्ही. आणि पुन्हा
हो, आपण सोबत पोलीस घेऊन आलो.
आणि
आम्हाला जेवायला बी मिळालंच नाही.
आम्ही जाऊ लागलो. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज अस्मिता फारच चिडलेली दिसायली का तर साहेब बाजूला बसलेले आहेत आणि ती किचनमध्ये काहीतरी काम करत आहे आणि साहेब लुडबुडमध्येच करत आहेत. तर तुमच्या घरी पण असं नेहमी होतं का? आणि होत असेल तर ही चांगली गोष्ट आहे, कारण की जेव्हा बायको स्वयंपाक करते तेव्हा नवरा जर बाजूला बसलेला असला तर जरा वेगळाच उल्हास येतो स्वयंपाक करायला किंवा काम करायला. तर आजची फरमाईश होती साहेबांची, गूळ तळून पाहिजे होता तळल्याला. तर मस्त मग तुपामध्ये डिंक तळून घेतला आणि साहेबाची फरमाईश म्हटल्याच्या नंतर अस्मिता तर ती पूर्ण करणारच, कारण की साहेबांसाठी करायचं नाही तर कोणासाठी करायचं. आणि गूळ तळता वेळेस आमच्या म्हणजे दोघांचा जो संवाद आहे तो म्हणजे भारीच झाला. आणि विशेष नेहमी नवरा बायकोचं नातं हा मित्र मैत्रिणीसारखा असावं. तर पहा साहेब काय बोलतात ते. सुद्धा हात लावायचं नाही, तळूस तर बी दम नाही माणसाला. कोणासाठी करायली
अरे मग गोपाल काय करणार?
ते काय ते फुटाने खायला दमच नसती का?
दीदी बघितलं का?
लहान लेकराच्या वरच झालं यार तुमचं खरं. वाव, आता गुळच देत नाही तळल्याला, बसा खा तसाच कच्चाच. बघितलं दीदी,
कायच करावं.
आता पोळवतेच.
नाही घेत, नाही घेत नाही.
हे बघा, लहानपणी तर खूप मस्त खात होते हे.
हम्म.
टाका ना प्लेटवर.
हा
झालं का नाही आणखीन गरम?
तू थांब, तुला काय देणार नाही.
<laughs> तिला आवडत पण नाही.
काय हो अरे
मला आवडत नाही, मला आवडत नाही तर मग कशाला मागितलं असतं?
<laughs>
अरे नाही तर सांगितलं मग मी तळा. मला नुसते तुम्ही ऑर्डर देता सर्वजण, हे करा ना ते करा ना, मदत करायची म्हणलं की झोपा काढतात.
हम्म. आता अजून काय मदत करायची आहे?
मला गोलगप्पाच आहे ते विचारते तरी जाताना येताना, मम्मी गाडी हळूच चालवा, ड्युटीला चाललात तर, आणि हळूच पोहोचल्या मला कॉल करा म्हणते.
सकाळपासून झोपलाय ते उठला नाही अजून.
<laughs> पण विचारते तर खरं ना, तोंडापुरतं का होईना, तुमच्यासारखं नाही. नुसतं खायचं असलं की बायकोची आठवण येते, मग तुला पण मम्मीची. यस यस यस, तुझा आकडा बरा
हो, अरे वा, कौतुक.
हा वन्स मोर मम्मी तसं करा.
वास कसं यायला बरं? अरे हम्म तुपचा यायला मस्त.
तूप चायले.
तुपामध्ये माहितीये का खमंग असा गुळ तळू द्यायचा आणि त्यामध्ये छान असा हा डिंक टाकायचा.
आता हे परत त्याच्यामध्ये टाकायचं का?
हम्म का त्याला का लावून खाता का डिंक?
मिक्सरमधून काढू का?
हम्म
मिक्सरमधून काढू का?
नाही, असंच क्रंची क्रंची लागते मस्त. मिक्सर मध्ये काढल्या मग ते काय उपयोग नाही, मग ते कळत नाही. हे असा मस्त दाताखाली असा कचकन लागतो.
हम्म. अच्छा.
चिपकटे मस्तपणे.
हम्म चिपकते मस्तपणे. दात तुटला तर तुटला है. अरे ते पहा असा तळला म्हणजे असं छान वाटतंय. नजर लागन त्याला, बस झालं ना, किती बघता हो ना.
आपण लहान होतो तेव्हा शेतामध्ये जर एक फेरफटका मारला तर कमीत कमी पाव किलो तूप हे गोळा होईल समजा डिंक.
गुळ म्हणे नंतर म्हणते
हा, आणि आता तर हे हे आताच्या गाबड्याला तर माहिती आहे की नाही की झाडाला डिंक येते म्हणून.
नाही, तुमच्याच पोरीला विचारा.
तेच तर म्हणालो मी.
अरे डिंक कुठे येत असत?
माहित नाही.
दुकानात
<laughs>
खरंच आहे, पॅकेट मध्ये.
तेच तर म्हणालो की आताच्या मुलांना तर माहिती नसेल की डिंक झाडापासून तयार होतो म्हणून.
त्याच्यासाठी माहिती आहे का, मम्मी पप्पांनी शेतात न्यावं लागतं, त्यांना सांगावं लागतं हे असं येतंय तसं येतंय.
हं. अच्छा अच्छा.
पण तुम्हाला वेळ भेटला तर आहे.
मौळाचा मध खाणं दुर्लभ झालं आजकालच्या लोकांना.
हम्म.
हं?
ते लहानपणी ना मामाने हे केलं ना,
ते तिला दाखवलं होतं बघा तिच्या मामाने तरी. हं लहानपणी.
हं, हं.
हे पहा आता मस्त असा टाकला. हे आता चॉकलेट सारखं. काय गरज आहे हो तुम्हाला कॅडबरीची? हं?
हं.
घरीच मस्तपैकी.
बरोबर आहे.
हं? गावरान तूप, डिंक आणि पौष्टिक. हं?
बरोबर.
गुळा गुळाचे तर किती फायदे असतात.
हं.
हं?
म्हणून पप्पा गुळ खातात.
पप्पा भरणी भर फुटाणे बी खातात लगेच. अशा पद्धतीने आपले मस्त झालेला आहे
डिंकपट्टी तयार.
डिंक चॉकलेट. माझा शोध उठेपर्यंत मस्त.
तोपर्यंत पोटात जाते आपल्या.
हा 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 मी जाऊ देते बघा तुमच्या पोटात. तिचं तिचं काढून ठेवते मी बाजूला.
<laughs>
पोटात जाणार आहे तुमच्या. तुमच्या पोटात तर काय काय जाईल काय माहिती. सुधा, माझ्यावर किती प्रेम करता?
हं.
हं?
खूप जास्त.
काय
खूप जास्त.
मी जे म्हणेल ते करता?
हो, मला माहिती आहे, ते तवा मी साफ करणार आहे.
तवा साफ करायचं म्हणतच नव्हते मी.
हं.
हं.
काय म्हणत होती?
तवा इथं मी साफ करायला.
ती साफ करणार आहे म्हणे घ्या.
हं. बरं, काय तू काय म्हणणार होती?
हातात धरून बघा म्हणणार होते, पण नको पण नको पोळलं तर परत मलाच करावं लागायचं पहिल्यांदा.
वा रे वा.
बायको काम करेपर्यंत हे पसारा आवरला असला तर झालं नसतं का? पण नाही, असंच बघत बसायचं त्याच्याकडं सगळा पसारा. ते
अबे.
खा. हे पहा, मी केली गुळाची पट्टी आणि साहेब खायला बोलतात.
धर दिलो.
हम्म. ओहो ओ अ.
घ्या घ्या तुम्ही पण खा.
नाही नाही, नको नको, आम्हाला आमची प्लेट भर आहे.
हा, घ्या घ्या. अरे घ्या घ्या घ्या.
नाही, आम्ही यातलं देत नाही, तुम्ही तुमचंच का. हम्म.
बर.
थोडं खायचं द्यायचं आणि आमचं प्लेट भर खायचं. हम्म. जे दुबईला देते मी. कोणाकोणाला आवडते खरं सांगा. गुळाची पट्टी
अरे तिला आपण हे केलं होतं ना अस्मिता, अशा स्ट्रीप पडल्या होत्या ना.
पाडल्या होत्या, पण ते वितळलं परत, उन्हाळा चालू आहे.
अरे
हॅपी बर्थडे टू you.
तेवढं काही हे नाही रे, मला वाटलं घट्ट झालं की काय, नाही झालं घट्ट.
खाली तूप लावलेले ना, त्याच्यामुळे व्यवस्थित निघते, टेन्शन नाही बाबा. अरे इकडे खा तरी म्हणा. हम्म.
खा मम्मी.
सुरुवातीला बोललो आम्ही खा म्हणतो, तेव्हा म्हणजे नको आम्हाला नाही खायचं.
मी तू मला म्हण नाही गेले, मी <laughs> यूट्यूब फॅमिलीला म्हणू लागले.
बरं.
बरं जाऊ दे, मी सांगते रेसिपी कशी आहे मस्त आणि न कंट्रोल होणार. हे पहा आर्या किती मस्त दिसते असं. हम्म. चलो शौर्याला देते खायला आता. हळू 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 हळू. आवडला? तिकडे सांग.
सांगा.
हात हात बाहेर काढून.
सांगा.
छान आहे ना? शौर्याला पण गुळाची पट्टी आवडलेली आहे खूप मस्त. आणि त्याच्यानंतर साहेब गेले ड्युटीसाठी आणि मला जायचं होतं लग्नाला. तर लग्नाला जायचं तर मग शौर्याला घेऊन जा म्हणे साहेब, आणि आर्या दिदी आणि मी थांबतो म्हणे घरी. तर बाजूची माझी मैत्रीण आहे फटाले मॅडम म्हणून, त्यांच्यासोबत मी लग्नासाठी मी आणि शौर्या मस्त तयार होऊन निघालो. आणि गेलो तर काय वाटेत आमची गाडी झाली त्यांची पंक्चर. हे त्या फटाले मॅडमचे सर, त्यांचा शौर्य मुलगा आणि आमची शौर्या आणि आम्ही दोघी असं आम्ही जवळच एक सेलूच्या जवळ गाव आहे, तर तिथे लग्नासाठी रात्रीचं लग्न होतं, तर निघालतो. आणि वाटेतच असं झालं की टायर झालं पंक्चर. तर त्याच्यानंतर त्यांच्याकडे स्टेपनी होती, तर सरांनी स्टेपनी चेंज करायला घेतली. तर म्हणजे जातानी बाहेरगावी जातानी किंवा लग्नाला जातानी तर काळजी करायलाच पाहिजे, कारण की फॅमिलीसोबत असल्याच्यानंतर स्टेपनीसोबत ठेवावी ठेवावी. आणि विशेष जेव्हाही जायचं तेव्हा चेक करून, कारण की उन्हाळा दिवस आहे, केव्हा काय होईल गाडीला तर काही सांगता येत नाही. आणि त्याच्यानंतर सरांनी टायर चेंज केले आणि टायर चेंज केल्याच्यानंतर परत म्हटलं आता समोर जर जायचं म्हटलं तर खूप वारं आणि म्हणजे आभाळ पण आलतं. आणि म्हटलं आता जर पुढं जर आपण निघालो तर गाव पण तिथून पंधरा किलोमीटर होतं जिथं थांबलो होतो आम्ही, म्हणजे जिथं गाडी पंक्चर झाली. पहा पूर्ण टायर असं फाटूनच गेलं. तर अशी म्हणजे रात्री अपरात्री जर वेळ आली तर खूप म्हणजे कठीण गोष्ट आहे. आमचं तरी सेलूच्या जवळच झालं असं. तर जाताना काळजी घेत जा फॅमिलीसोबत असल्याच्यानंतर. आणि साहेबसोबत नव्हते तर त्याच्यामुळं थोडंसं मी साहेबांना कॉल केला, म्हणे ते म्हणे येऊ का घ्यायला, तर म्हटलं नाही, म्हटलं आहे सरांपाशी स्टेपनी आणि आम्ही येतो. सरांनी म्हणजे चेंज केलं टायर आणि म्हटलं आता लग्नाला जायला तर लग्न लागून पण गेलं, आता सरळ आपलं आपलं घरी गेलेलं बरं. कारण की तुम्हाला म्हणत होते आभाळ आलेलं होतं आणि आम्ही गाडीपर गाडीमध्ये बसेपर्यंत पाऊस पण चालू झाला. मग काय म्हटलं आता घरी जाऊन स्वयंपाक कुठे करायचा, तर त्यामुळे मग आम्ही ठरवलं की बाहेरच जेवण करायचं. मग फटाले मॅडम माझी मैत्रीण टीचर आहेत आणि सर पण टीचर आहेत, त्यांची जोडी शिक्षक जोडी, आमची जोडी पोलीस जोडी. मग आम्ही बाहेर आलो हॉटेलमध्ये आणि ऑर्डर वगैरे दिली आणि तोपर्यंत साहेबांना आणि आर्याला पण बोलावून घेतलं घरून. मग आर्या साहेब पण आले तिथं आणि फटाले मॅडमचा मोठा मुलगा पण आलेला, की घरी जाऊन परत स्वयंपाक करणार आणि कधी जेवण करणार, आणि पाऊस पण चालूच होता. मग मस्त सर्वांनी जेवणाचा आनंद घेतला, जेवण केलं आणि शौर्याचं थोडं राहिलं होतं तर शौर्याला हसत होते किती वेळ, तर असं म्हणून खरंच म्हणजे योगायोग झाला, लग्नाला गेलतो आणि खूप दिवस झालं मॅडमसोबत आम्हाला जेवायला जायचं होतं, तर आज तो योग आला. आणि जेवण वगैरे झाल्याच्यानंतर साहेबांच्या गाडीवर मी बसले आणि आर्या शौर्या मॅडमच्या गाडीमध्ये आल्या. आणि आजचा दिवस असा गेला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.